काही जण ज्याला चटके द्यायले त्यालाच गचांडे द्यायलेत आणि तो चटाचटा त्याला जर चटके देत असेल, सळायाच्या लोखंडाच्या तापलेल्या सळाईचे चटके देत असताना लोक पाहत असतील तर हे लोक जिवंत होते का मेलेले मुर्दाड होते याची सुद्धा आज लोकांनी म्हणजे विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते जे पाहणारे होते, जे शूटिंग करणारे होते, ज्यांनी ज्यांनी त्या बोराडेला धक्के मारलेले आहेत, गचांडे दिलेले आहेत, एकटं सळई मारणारा दोषी नाहीये, ही सगळीच त्याला कंपाऊंड केलं होतं, त्याला घेरलं होतं, त्याला रिंगण केलेलं होतं, कुठूनही बाहेर नाही पडला पाहिजे. आणि म्हणून या रिंगणात जेवढ्या आहेत त्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे आणि मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्यांना अद्दल घडली पाहिजे. आणि वर्षे सहा सहा महिने दोन दोन वर्ष यांना घराचं तोंड नाही पाहता आलं तर ही दुसऱ्या छोट्या मोठ्या गुंडांच्या टोळ्यांना त्याची जरब बसेल आणि शांत महाराष्ट्र निर्माण होण्याची ती सुरुवात असेल. आज अंबेजोगाई तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यात जी घटना घडली आणि महाराष्ट्राला त्या घटनेनं आत्मचिंतन करायला भाग पाडलं. महाराष्ट्रामध्ये सध्याचं जे वातावरण दूषित आहे, समाजमन आणि समाज भावना या माथेफिरूंना कुठल्याही पद्धतीच्या लक्षात येत नाही, त्यांना जाणीवा नाही आहेत, त्यांच्या जाणीवा बोथट झालेल्या आहेत. आपण महाराष्ट्राला सर्वधर्म समभाव मोठ्या पद्धतीनं फुलेशाहू आंबेडकर विचारधारा, महापुरुषांचा हा महाराष्ट्र आणि क्रांतिकारकांचा महाराष्ट्र म्हणून आपण जे काही महाराष्ट्राला दिल्लीनं गौरवलेलं आहे, आज त्याच महाराष्ट्राला छोट्या छोट्या झुंडशाही गुंडटोळ्यांनी, छोट्या छोट्या गुंडासारख्या लोकांनी महाराष्ट्राला जखडले की काय असा प्रश्न समाज मनाला पडलेला आहे. आणि म्हणून आज आम्हाला त्या भोकरदन तालुक्यात घडलेल्या घटनेच्या संदर्भाने आम्ही आज अंबाजोगाई येथील उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आमची एकच प्रामुख्यानं मागणी आहे की गुन्हेगाराला जात नसते, त्यामुळे या या प्रश्नामध्ये जातीचा विषय नाही आहे, तर हा गुन्हेगाराचा विषय आहे. आणि म्हणून मायबाप सरकारनं, प्रशासनानं माझ्या जातीचे गुन्हेगार आहेत म्हणून सौम्य दृष्टिकोन ठेवायचा आणि त्यांना त्याच्यात संधी द्यायची अशी चूक न करता गुन्हेगार हा गुन्हेगार आहे आणि त्याला गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, तरच भारतीय लोकशाही, भारतीय संविधान आणि भारतातल्या ह्या जे काही प्रशासनिक यंत्रणा आहेत त्या मजबूत होतील, अन्यथा लोकांचा या यंत्रणावरचा विश्वास उडत जाईल आणि लोकांना गुंडांचाच आश्रय घ्यावा लागतो की काय अशी परिस्थिती भविष्यामध्ये माझ्यासारख्या निरीक्षण करणाऱ्या माणसाला ते जाणवत आहे.
कारण लोक पोलिसाकडे जाण्यापेक्षा लोक गुंडाकडे जाण्यासाठी जर आतुर झाले असतील तर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातल्या भारताला निश्चितच या अशा घटनांनी छेद बसतोय. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस सारखा एक संवेदनशील महाराष्ट्राला लाभलेला मुख्यमंत्री, गृहमंत्री असताना जर हे घडत असेल तर त्यांना सुद्धा गांभीर्यानं या घटनाकडे पाहावं लागेल. बीड जिल्ह्यातली संतोष देशमुखांची घटना असेल, लातूर जिल्ह्यामध्ये माऊली सोडची घटना असेल, परभणीची सूर्यवंशीची घटना असेल किंवा पाटोदा तालुक्यामधील भोंडवेची घटना असेल आणि आत्ताची ही घटना भोकरदनची जी काही दीप म्हणजे या बोराडेची घटना आहे, या सगळ्या घटना जाती विरहित पाहून गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे याच्यासाठी संघर्ष करण्याची गरज आहे. की माझ्या जातीच्या लोकांवर गुन्हे दाखल झाले म्हणून जर लोक रस्त्यावर उतरणार असतील तर लोकांना सुद्धा आत्मचिंतन करण्याची गरज आहे. लोकांचं सुद्धा भान हरवलंय की काय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या विचारवंतांनी याच्यावर चिंतन करण्याची गरज आहे. नव्हे जयंती पुण्यतिथीमध्ये या व्याख्यानाचीच गरज आहे की आज जातीचा गुन्हेगार म्हणून त्याला पाहू नका, तर तो गुन्हेगार म्हणूनच पहा. भोकरदनच्या घटनेच्या आदल्या दिवशी संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो बाहेर आले आणि महाराष्ट्राचं मन अक्षरशः सुन्न झालं. आणि त्या धक्क्यातून लोक सावरतेत की नाही सावरतेत तर दुसऱ्या दिवशी हा जालन्याचा व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ जर सगळ्यांनी पाहिला असेल किंवा नसेल पाहिला तर पाहून घ्या. एकीकडं आजपर्यंत आपण सळया घिसडी बांधव आमचे त्यांच्या रोजीरोटीसाठी लोखंडाला आकार देण्यासाठी त्या शेकोटीमध्ये त्याला गरम करतात किंवा त्याला तापवतात, तशा पद्धतीची शेकोटी केलेली होती, ती चुलवण पेटवलेलं होतं आणि त्याच्यात त्या सळया होत्या आणि एखादी स्टिक हॉकी स्टिक खेळायला सारखा किंवा बॅटिंग करायला सारखा तो माणूस त्या सळया हातात घेऊन तापलेल्या त्याच्या मनील त्या भागाला लावत होता. या गोष्टीनं महाराष्ट्राचं मन पुन्हा एकदा हादरलं आणि माझ्यासारख्या माणसाला त्या दिवशी अस्वस्थ वाटायला लागलं की खरंच कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, गुंडांच्या दारात की संविधानाच्या दारात? हा प्रश्न सगळ्यांना पडला पाहिजे. आणि खास करून माझी नेत्यांना विनंती आहे, लोकप्रतिनिधींना विनंती आहे की तुमच्या नेतृत्वावर आणि कर्तृत्वावर भरोसा जनतेचा असताना तुम्ही गुंडांच्या बरोबर भरोशावर कसे काय राजकारण करायला लागलात ते विसरून जा की गुंड असल्याच्या नंतर आपण जिंकतोय. लोक तुमचे असले बरोबर असले पाहिजेत. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं शासन हे भारतीय संविधानाला अपेक्षित असताना गुंडांनी नेत्यांसाठी चालवलेलं शासन जर आपल्याला उभा करायचं असेल तर आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या बुद्धिवंतांना हा प्रश्न पडला पाहिजे. आताच मराठी साहित्य संमेलन झालं. मराठी साहित्य संमेलनामध्ये या प्रश्नावर खरं तर फोकस व्हायला पाहिजे होता की विद्वानांचं काय काम आहे की समाजाला कोणती दिशा देता आली पाहिजे. समाज आज कोणत्या वाटेवरून चाललाय, समाज मनाचा, संविधानावरचा, भारतीय लोकशाहीवरचा आणि गावगाड्यातल्या समतेचा, बंधुत्वाचा हा जे काही विस्कटलेला पसारा आहे याच्यावर मराठी साहित्य संमेलनामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती. तर त्याच्यावर न चर्चा होता पक्ष आणि पक्ष नेते आणि त्यांचे चाललेले भ्रष्टाचार याच्यावर जर चर्चा होणार असेल तर मराठी साहित्य संमेलनाला जे काही शासन अनुदान देत आहे ते अनुदान देताना सुद्धा त्याची नियमावली ठरली पाहिजे की तुम्ही कुठल्या मुद्द्यावर प्रश्न आणि कोणते प्रश्न या साहित्य संमेलनाच्या माध्यमामधून जनतेच्या समोर आले पाहिजेत आणि ते प्रशासनानं सोडवले पाहिजेत. अशा पद्धतीची माझी भूमिका आहे. एक समीक्षक म्हणून, एक छोटासा कार्यकर्ता म्हणून. आज कार्यकर्ता म्हणून घेताना सुद्धा माणसाला अवघड व्हायला लागलंय, कारण कार्यकर्त्यावर लोकांचा जे काही पहिल्या काळातला भरोसा होता. मी गंगाधरप्पांना जवळून पाहिले आंबेजोगाई परिसरामध्ये, मी डॉक्टर लोहियांना, बाबूजींना पाहिलंय, काल परवा ज्यांचं निधन झालं मनोहर काकडे गुरुजींना पाहिलंय, मी नारायणदादा काळदातेंच्या वसतिगृहामध्ये साने गुरुजी विद्यालयात असताना त्यांना पाहिलंय. किती साधी माणसं प्रत्यक्षात नारायणदादांना पाहिलं तर साक्षात पांडुरंग तर आम्ही कधी पाहिला नव्हता विद्यार्थी दशेत, पण हेच पांडुरंगाचं रूप आहे का, अशा पद्धतीचे कर्तृत्ववान लोकनेते या बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लाभलेले असताना सुद्धा आज राजकारण जर गुंडांच्या दारामध्ये जात असेल आणि गुंड जर ठरवत असतील की कोणावर गुन्हा दाखल करायचा आणि कोणावर नाही करायचा, कोणाचा तपास करायचा, कोणाचा नाही करायचा, दोन दोन वर्ष दीड दीड वर्ष जर तपास दाखल होत नसतील, त्याचे एफ आर आय दाखल एफ आर आय दाखल होत नसतील आणि ज्यांनी कोणी तुकडे केलेत बॉडीचे, मर्डर झालेत, त्याचे कुणी केलेत याच्याविषयी जर पोलीस प्रशासनाला आणि इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न पडणार नसेल तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडेल आणि लोक पुन्हा एकदा बांगलादेशच्या परिस्थितीमध्ये येतील, तेव्हा नेत्यांना पळायला जागा राहणार नाही. असा माझ्या मनातला हा सुप्त इशारा नेतृत्व करणाऱ्यांनी लक्षात घ्यावा की चालवतोय हे असं नको आहे. आज जालन्यामध्ये जे घडलंय त्या घटनेनं कोण जिल्हा परिषद सदस्य आणि कोण तालुका प्रमुख आहे याला महत्त्व देऊ नका. पक्षाच्या नेतृत्वाला सुद्धा आमची विनंती आहे की त्याला तात्काळ बडतर्फ करा आणि पोलिसांना आदेश द्या की हा माझ्या पक्षातून मी काढून टाकलेला आहे आणि त्याला तुम्हाला ज्या पद्धतीने ट्रीटमेंट करायची त्या पद्धतीची ट्रीटमेंट झाली पाहिजे आणि त्या बोराडेला न्याय मिळाला पाहिजे.
अक्षरशः त्याच्या शरीराचे एखाद्या डुकरानं लांडग्यानं लचके तोडावेत अशा पद्धतीनं त्या सळईनं त्याचे लचके तोडलेत, मांस बाहेर पडलंय आणि बघू वाटत नाही. ज्याच्या मनाला संवेदना आहेत त्यानं ते व्हिडिओ पूर्ण पाहू शकले नाहीत. ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांचे आलेले फोटो पाहू शकला नाहीत आपण, कारण ते मन ते फोटोच पाहू शकला नाही, त्याच पद्धतीने या बोराडेच्या अंगावरचे ते मांसाचे लचके तोडलेले पाहिल्याच्या नंतर अर्ध्यातच व्हिडिओ सोडून द्यावा लागला. ही माणसाच्या मनाला संवेदना देणारी गोष्ट आहे. ज्याच्या संवेदना मेल्यात त्यांनी गुंडांच्या दारात जा, त्यांचा आश्रय घ्या. पण आजही आमचा लोकशाहीवरच भरोसा आहे आणि लोकशाही तिथल्या लोकांना लोकांच्या मनासारखं नांदवेल ही अपेक्षा आहे. आणि म्हणून प्रशासनानं जे काही पावलं उचलायला पाहिजेत ते तातडीनं उचला, कुणाच्या फोनची वाट बघू नका ही अपेक्षा. आणि शेवटी एक महत्त्वाची विनंती आहे की ज्या भटक्या विमुक्तांचं महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्तांचं ज्या लोकनेत्यांना नेतृत्व केलं ते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या वारसदार पंकजाताई योगायोगानं जालन्याच्या पालकमंत्री आहेत. त्यांनी या प्रश्नामध्ये जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि माझ्या राजकारणाला काय परवडणार आहे काय नाही परवडणार आहे याच्याकडे न लक्ष देता इथल्या माणसांसाठी मी किती उपयोगी आहे आणि माझ्या सत्तेचा फायदा या लोकांच्या अडीअडचणीला, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला मी कसा त्यांचा फायदा करून देईल याच्याकडे पाहून तिथं जातीने लक्ष घालून तिथल्या एस पीला, तिथल्या कलेक्टरला, तिथल्या पोलीस यंत्रणेला त्यांनी आदेश दिले पाहिजेत, आदेशित केलं पाहिजे आणि बोराटे कुटुंबियाला संरक्षण देऊन, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना संरक्षण देऊन त्यांचं मनोबल उंचावलं पाहिजे. आज ती कुटुंब अक्षरशः म्हणजे अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि मला ते व्हिडिओ पाहताना एक प्रश्न आणखी मनाला फारच वाईट वाटला की त्या व्हिडिओमध्ये लोक शूटिंग करायलेत, लोक बघायलेत आणि हा त्या गब्बर सिंग सारखा हातामध्ये सळया घेऊन ज्या पद्धतीनं गब्बर सिंग पिक्चरमध्ये ते चाबूक त्याच्या हातामध्ये होता आणि बसंती नाच अशा पद्धतीचं जे सीन होता, ही सगळे लोक व्हिडिओ करायलेत, लोक पाहिलेत, काही जण ज्याला चटके द्यायलेत त्यालाच गचांड्या द्यायलेत आणि तो चटाचटा त्याला जर चटके देत असेल, सळयाच्या लोखंडाच्या तापलेल्या सळाईचे चटके देत असताना लोक पाहत असतील तर हे लोक जिवंत होते का मेलेले मुर्दाड होते याची सुद्धा आज लोकांनी म्हणजे विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते जे पाहणारे होते, जे शूटिंग करणारे होते, ज्यांनी ज्यांनी त्या बोराडेला धक्के मारलेले आहेत, गचांडे दिलेले आहेत, एकटं सळयात मारणारा दोषी नाहीये, ही सगळीच त्याला कंपाऊंड केलं होतं, त्याला घेरलं होतं, त्याला रिंगण केलेलं होतं, कुठूनही बाहेर नाही पडला पाहिजे. आणि म्हणून या रिंगणात जेवढ्या आहेत त्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे आणि मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्यांना अद्दल घडली पाहिजे. आणि वर्षे सहा सहा महिने दोन दोन वर्ष यांना घराचं तोंड नाही पाहता आलं तर ही दुसऱ्या छोट्या मोठ्या गुंडांच्या टोळ्यांना त्याची जरब बसेल आणि शांत महाराष्ट्र निर्माण होण्याची ती सुरुवात असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पंकजाताईंना परत विनंती करतो की आपण त्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, ओबीसीचं आपण नेतृत्व करतायत, तर त्या ओबीसीवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडा, त्याला न्याय द्या, हीच अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद.